नमस्कार मित्रांनो मित्रांनो आई कुठे काय करते मालिका आता लवकरच संपणार आहे. या मालिकेने पाच वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. आई कुठे काय करते मालिका संपायला अवघे सात दिवस बाकी आहेत. पाच वर्षापासून अखंडपणे प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली ही मालिका आता अंतिम टप्प्यावर आली आहे. गेल्या पाच वर्षात मालिकेचे कलाकार वेळ बदलली असली तरीही टी आर पीच्या शर्यतीत मालिका टॉपवर राहिली. अशातच आई कुठे काय करतेच्या अंतिम भागाचा प्रोमो रिलीज झालाय. स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर आई कुठे काय करतेच्या अंतिम भागाचा प्रोमो रिलीज केलाय. या प्रोमोत दिसतं की अरुंधती संजना अनिरुद्धला देशमुख कुटुंबातील समृद्धी बंगल्यातील त्यांचा हिस्सा देते. तो हिस्सा घेऊन संजना अनिरुद्ध रूममध्ये जातात तेव्हा अनिरुद्ध अरुंधती अनिरुद्धला त्यांच्या चुकीची जाणीव करून देते. शेवटी नियतीने तुम्हाला तुमची पातळी दाखवली असं म्हणत अरुंधती दोघांना घराबाहेर काढून त्यांच्या तोंडावर दार बंद करते. आता यापुढे कोणाची हिंमत होणार नाही हे विचारायची की आई कुठे काय करते असा संवाद अरुंधती म्हणते अन मालिकेचा प्रोमो संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.